ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड आगारातून बसेस वेळेत सोडा, लोकनेता न्याय निवाडा जिल्हा संपर्क प्रमुख नारायण सोनार हुपरीकर यांची मागणी. ऐन परीक्षेच्या काळात चंदगड आगारातून बसेस वेळेत न मिळाल्याने अनेक विद्यार्थ्यांना 3-4 किलोमीटर पायपीट करत शाळेत जावं लागत आहे.
आंब्रोळी, केंचेवाडी, अडकूर, मलगेवाडी येथून मुलं मुली शिक्षण घेण्यासाठी नेसरी शहरातील कॉलेज व हायस्कूलमध्ये येतात. पण गेल्या काही दिवसापासून 10:30 ते 11:30च्या बस विद्यार्थ्यांना न घेता सुसाट वेगाने निघून जातात. याचा त्रास परीक्षेच्या काळात विद्यार्थ्यांना होत आहे. याचे गांभीर्याने विचार करून विद्यार्थ्यांना बसमध्ये घेण्यासाठी वाहक चालकांना सक्त ताकीद द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख नारायण सोनार हुपरीकर, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष संजय धोत्रे, चंदगडचे संतोष चांदेकर, BR Jagdale madam आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.